बुधवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सिन्नर शासकीय विश्रामगृह येथे प्रहार जनशक्ती पक्षातील कार्यकर्ता व पदाधिकारी मेळावा नाशिक जिल्हा अध्यक्ष शरद संपत शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत इच्छुक उमेदवारांबाबत विचार विनिमय करण्यात येऊन तालुक्यातील काही रिक्त पदांवर कार्यकर्त्यांची निवड करण्यात आली. आगामी होऊ घातलेल्या सिन्नर नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष शरद संपत शिंदे यांनी सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांची व पदाधिकाऱ्यांची एक आढावा बैठक सिन्नर शासकीय विश्रामगृह येथे घेतली असता त्यात इच्छुक उमेदवार यांच्याशी विचारविनिमय केले. गण गट तसेच प्रहार पक्षाची अन्याय अत्याचार निर्मूलन समितीची निवड यावेळी करण्यात आली. यावेळी अन्याय अत्याचार समितीच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट विलास खैरनार यांची तर कामगार संघटनेच्या जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर ढोली यांनी उपाध्यक्ष म्हणून कमलाकर शेलार यांची निवड केली. अल्पसंख्याक प्रहारच्या अध्यक्षपदी रज्जाक सय्यद, महिला उपाध्यक्ष म्हणून पार्वती आव्हाड, युवा संघटकपद ॲडव्होकेट सागर खर्जे यांची निवड करण्यात येऊन सर्वांचे सत्कार करण्यात आले. या प्रसंगी तालुकाध्यक्ष कैलास दातीर, महिला तालुकाध्यक्ष वैशाली अनवट, युवा अध्यक्ष ॲडव्होकेट विलास खैरनार, महिला शहर अध्यक्षा कांचन भालेराव, अपंग संघटनेचे अध्यक्ष अरुण पाचोरे, संघटनेचे संपर्क प्रमुख सुनील जगताप, जिल्हा उपाध्यक्ष कमलाकर शेलार तसेच डुबेरेचे सरपंच व कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर ढोली, ॲडव्होकेट राहुल टोकडे, आशा गोसावी, प्रदीप जाधव, ज्ञानेश्वर काकड, संदीप आव्हाड, पंकज पेठारे, कपिल कोटरुकर, वैभव वेलजाळी, राखी जाधव आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी कैलास दातीर व शहराध्यक्ष खंडेराव सांगळे यांनी सिन्नर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याचे जाहीर केले. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आमचे संपर्क प्रमुख दत्तू बोडके व जिल्हाध्यक्ष शरदभाऊ शिंदे व जिल्हा कामगार संघटनेचे अध्यक्ष ज्ञानेश्वर ढोली, कमलाकर शेलार व आमचे सगळे सहकारी पदाधिकारी आम्ही आता या जोमाने काम करू आणि सगळ्या प्रकारच्या निवडणुका जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका सगळ्या ठिकाणी आम्ही जागा उभे करू.
Bachhubhau Kadu यांच्या आदेशाने आणि आमचे जिल्हाध्यक्ष शरदभाऊ शिंदे, संपर्क दत्तूभाऊ बोडके यांच्या आदेशाने जी आता आगामी जिल्हा परिषद निवडणूक आणि पंचायत समिती, खरेदी विक्री संघाची आणि मार्केट कमिटी या सगळ्या निवडणुका आम्ही प्रहार पक्ष निवडणूक लढवित आहे. यासाठी आम्ही सर्व सज्ज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रहार पक्षाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष शरदभाऊ शिंदे, त्याचबरोबर उपस्थित सर्व पदाधिकारी यांनी माझी सिन्नर तालुका अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या अध्यक्षपदी निवड केली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी मला तालुक्यातील जनतेची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. निश्चितपणे तालुक्यातील अन्याय अत्याचारित घटकांना न्याय देण्याकरता समिती बांधील राहील अशी मी ग्वाही देतो आणि थांबतो.
मी रज्जाक सय्यद, आज जी प्रहार पक्षाची आणि संघटनेची जी तालुकास्तरीय आढावा मिटिंग होती, जिल्ह्याचे अध्यक्ष शरदभाऊ शिंदे, माझे मित्र नगरचे सरपंच बली साहेब आणि उपस्थित सर्व पदाधिकारी, ॲडव्होकेट विलास खैरनार यांच्या सांगण्यावरून आणि समजावण्यावरून मी एक असा कार्यकर्ता आहे की समाजकारणामध्ये कायम मी भाग घेणार असून मला राजकारणाची आवड नाही, परंतु अध्यक्ष साहेबांनी सांगितलं, जिल्हाध्यक्ष साहेबांनी, की कोणताही कार्यकर्ता असला तर त्याला जर ताकद पाहिजे असेल तर कोणत्या तरी संघटनेची पाहिजे, पक्षाची पाहिजे, तर ते काम पूर्वत असण्यास खूप सोपं होतं. आणि त्याचा प्रत्यय वेळोवेळी जिल्ह्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला आदरणीय आमदार bachhubhau kadu यांच्याकडून आलेला आहे. आणि त्याच विचारांना प्रेरित होऊन आज 80% समाजकारण आणि 20% राजकारण या धोरणातून चाललेल्या संघटनेचा त्यांनी मला एक अल्पसंख्याक पदाधिकारी म्हणून या ठिकाणी स्थान दिलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि सर्वच कार्यकर्त्यांना आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मी सांगेल की आपण आपला उमेदवारी मागण्यापेक्षा आपलं व्यक्तिमत्व असं तयार करा की संघटनेने आणि पक्षाने आपल्याला उमेदवारी दिली पाहिजे आणि त्याच अनुषंगाने आपण सर्व काम करू आणि येणाऱ्या ज्या निवडणुका आहे त्याला एक चांगल्या प्रकारचं तालुक्यातून संघटन उभं करू असं या ठिकाणी मी आश्वासन देतो.
माझं नाव वैशाली अनवट, मी सिन्नर महिला तालुका अध्यक्ष. तर आता येणारी जे आगामी निवडणुका ज्या आहेत, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदच्या आहेत, तर यासाठी आम्ही निवडणूक करण्याच्या तयारीत आहोत. आणि आमचा महिलांचं जे आहे, महिलांनी जे सिन्नर तालुक्यासाठी जे काम करण्याचं जे हाती घेतलेले जे काम आहे, तर आम्ही चांगल्या प्रकारे हे काम पार पाडतो आहे आणि पाडणार पण आहोत. यासाठी आम्हाला उमेदवारी मिळावी.
मी prahara जनशक्ती पक्षाचा मी सिन्नर शहर अध्यक्ष आणि मला पक्षाने उमेदवारी द्यावी, सिन्नर शहर नगर अध्यक्ष उमेदवारी भेटावी मी पक्षात मागणी करतो आणि शरद भाऊला मी विनंती करतो का नगर अध्यक्ष उमेदवारी द्यावी. मी गोरगरिबांचं कार्य करेन आणि राज्याचा विकास चांगल्या पद्धतीने करेन आणि गोरगरिबांना न्याय द्यायचं काम मी करेन पक्षामार्फत आणि बच्चूभाऊचं त्या काळापर्यंत मी गोरगरिबांना न्याय द्यायचं काम करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तळेगाव कांचन.
माझं मी महिला शहराध्यक्ष आहे सिन्नर तालुक्याची. त्याच पद्धतीने मी ह्युमन राईट नाशिक येथून जिल्हा प्रेसिडेंट आहे. माझं इच्छा आहे की मी जनप्रहारच्या माध्यमातून जनसेवा करू इच्छिते. त्यासाठी मला एक चांगलं प्लॅटफॉर्म तयार होऊ शकतं असं मला वाटतं. म्हणून मी उमेदवारीसाठी एक मागणी करते. जर जनप्रहार शक्ती यांची जी इच्छा असेल तर त्यांनी मला उमेदवारी द्यावी अशी माझी इच्छा आहे.
प्रहार दिव्यांग संघटना सिन्नर तालुका अध्यक्ष. माझा सन्मान आमचे जिल्हाध्यक्ष भाऊंनी उमेदवारीसाठी जे सांगितलं होतं, तर माझं असं म्हणणं आहे, मला उमेदवारी न देता माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या दिव्यांग मित्रांना उमेदवारी देऊन आणि त्यांना मला मोठं करायचं आहे आणि मी त्यांच्याबरोबर राहून त्यांना मोठं करीन, भाऊच्या आशीर्वादाने काम करेन आणि दिव्यांगाची सेवा करण्याचे प्रयत्न करेन.
मी ॲडव्होकेट सागर खर्जे. मला युवा संघटक केल्याबद्दल मी साहेबांचा आभार आहे आणि साहेबांच्या संघटनेतर्फे किंवा प्रहार संघटने परिपूर्ण मदत करेल. प्रहार संघटना अजून वाढवण्याचा प्रयत्न करेल. बस.
या मीटिंग घ्यायचा उद्देश होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि तुमची नगरपालिका ना, नगरपालिका पंचायत समिती. आणि बऱ्याच दिवसापासून आपण कोरोना नंतर तसं बराच काळ पण गेला, एक दोन एक वर्षापासून मिटिंगा लागत नव्हत्या. मिटिंगा लावायच्या तर शासनाचे निर्बंध लागत होते आणि आपल्याला पण कोणाच्या जीवाशी खेळायचं नव्हतं. जे कोणाचा आपल्या मीटिंगमध्ये जर कोण जर बाधित होऊन जर कोविड बाधित झाला आणि त्याला जर हॉस्पिटलला जायला लागत असेल, आपण ते विचारायचे नाही. आपण जनसामान्यांमधले सामान्य माणूस आहोत. आपल्याला हे काही राजकारण, आपण 20% राजकारण करतो, 80% आपलं समाजकारण. आज या ठिकाणी बरेच पदाधिकारी आले, त्याच्यात आमचे कमलाकर भाऊ शेलार असतील आणि आमचे सरपंच मित्र खास ज्ञानेश्वर भाऊ ढोले असेल, म्हणजे ते संघटनेचे पहिले सरपंच आहे आणि सिन्नर तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव आहे तुमचं, बरोबर ना? सगळ्यात मोठं गाव जे आज सरपंच एवढा प्रथम नागरिक या पदावरती आज विराजमान आहे. म्हणजे प्रहारची आता वाटचाल हे
पहिले सदस्य
हा कुठले
नाशिक जिल्ह्यातले पहिले
पंकज भाऊ पठारे आज ते पण आज ग्रामपंचायत सदस्य आहेत. म्हणजे प्रहारची वाटचाल आज मोठ्या याच्याकडे जाते. म्हणजे आपल्या गटात कमीत कमी एक 5-6 सरपंच आणि एक 10 ते 12 सोसायटीचे चेअरमन, त्यापैकी मी पण एक आहे, आमचे संतोष भाऊ माळोदे आहेत, असे बरेच स्वतः सोसायटी चेअरमन म्हणून आज या पदावर बसले. मग पहिलं सर्वसामान्य माणसाचं काम करता करता आज इथपर्यंत आपण सर्वजण पोहोचलो.